तर त्या भागातील लोकांना अठराशे घरांचं आपण घरं देतोय.
त्या तीनच वर्षाची डेव्हलपमेंट झालेली ती एवढी आहे.
आमचं काम बोलतो का?
पिंपरी चिंचवडच्या प्रभाग अकरा मध्ये आपण आहोत. आता आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचा संपूर्ण पॅनल आहे आणि नेवाळे असतील, कुंदन गायकवाड असतील आणि ह्या दोन महिला उमेदवार ज्या सक्षमपणे या ठिकाणी उतरल्याचं आता चित्र आहे. एकंदरीत जर बघितलं तर या प्रभागाची रचना चोवीस ते पंचवीस हजार मतदार जे आहेत ते स्लम मधील आहेत आणि त्याचबरोबर कॉस्मोपॉलिटनची सर्व शहर डेव्हलप झालेले आहे, त्यातीलही काही भाग या ठिकाणी आहे. एकंदरीत या प्रभागामध्ये अनेक समस्या अजूनही आहेत आणि अनेक समस्या सोडवल्या पण गेलेल्या आहेत. ह्या सगळ्यावर बोलण्यासाठी ह्या चारही उमेदवारांचं विजन काय आहे, त्यांच्यासमोर असलेलं जे आव्हान आहे ते कशा पद्धतीने ते पेलणार आहेत, ह्या संपूर्ण प्र प्रकाराबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सर्वात पहिला प्रश्न, या प्रभागामधले प्रश्न काय आहेत जे अजून सोडवणं गरजेचं आहे? कारण विरोधकांनी तुम्ही बाहेरून आलाय, तुम्हाला प्रश्न समजणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
गेल्या खरं तर पाच सहा वर्षापासून मी या प्रभागामध्ये काम करतोय. काम करत असताना जे आज बोलतायत ते आता पंधरा दिवसामध्ये खरं तर या प्रभागामध्ये फिरायला लागलेले आहेत. गेल्या पाच वर्षापासून या प्रभागामध्ये काम करत असताना लोकांच्या छोट्या छोट्या समस्या होत्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी निश्चितपणे केलेला आहे. हे तुम्हाला प्रभागामध्ये जर माहिती घेतली तर नक्की कळेल. खरं राहिला मुद्दा बाहेरचा बा आणि इथला बाहेरचा आणि स्थानिक. आता मी तर इथं स्थानिक उमेदवार आहे, चिखली माझं गाव आहे. गावामध्ये आमच्या नेवाळे फॅमिलीची संपूर्ण जागा या खरं तर पूर्णानगर असेल, शिवतेज नगर असेल किंवा शिवाजी पार्क असेल, घरकुल असेल, या प्रभागामध्ये आमच्या संपूर्ण नेवाळे कुटुंबाची जागा ख खरं तर ॲक्विशन प्राधिकरणाच्या अंडरमध्ये झालेली आहे. आणि आमचं सगळं खानदान खरं तर इथं चिखलीमध्येच असल्यामुळे हा बाहेरचा हा प्रभागच येत नाही.
असं असं नाही, कुंदनजी, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की या संपूर्ण परिसरामध्ये भोसरी विधानसभेचा हा एक भाग आहे, काय काय या ठिकाणी कामं झालेली आहेत आणि काय अपूर्ण आहे? तुम्ही सुद्धा या ठिकाणी बाहेरून आलात असाच तुमच्यावर आरोप होतोय, काय सांगाल? घ्या घ्या
प्रथमतः नमस्कार. आज ती लोक म्हणतात बाहेरून आलो, आज मला त्यांना सांगायचं आहे की आज आपण आपल्या तुम्हीच बघितलं पाहिजे की तुमच्यामध्ये किती कुठून कुठून लोक बाहेरून आलेले, काही लोक मोहननगर साईडने आलेले, काही लोक चिखलीत आले. आज चिखलीचाच भाग म्हणून हा प्रभाग एक मध्ये अकरामध्ये आम्ही काम करतो. तर आता विकासाबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. आज माझ्या प्रभाग एक मध्ये मी जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ अडीच हजार ते तीन हजार विद्यार्थी इथं शिकतात.
हम्म हम्म
त्यानंतर आपण बघितलं असेल नाट्यगृह केलं म्हणजे टाउन हॉल केलेलं आहे, सहाशे आसनाचा टाउन हॉल आहे, ते आपल्या माध्यमातून आपण तिथे केलेले आहे.
हम्म
त्यानंतर आपण बघितलं असेल चिखलीची कमान आता कमान असेल, स्मशानभूमी असेल, त्यानंतर सगळ्यात आपल्या माता भगिनीचा सगळ्यात जीवाचा प्रश्न पाण्याचा प्रश्न असेल, म्हणजे आपले भोसरी विधानसभेचे दमदार आमदार पहिला महेशदादा लांडगे यांच्या एक विजनमध्ये ठेवलं होतं की आपल्या समोर झालेली ती गाव आहे, म्हणजे चिखली असेल, मोशी असेल, डुडुळगाव असेल, चरुली असेल, हे समोर झालेली गाव आहे त्यांना कधीच विकासापासून वंचित राहिली होती.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा दोन हजार चौदाला ते दादा आमदार झाले. त्यांच्या दादांनी विजन ठेवलं होतं की आपल्या भागामध्ये मूलभूत गरजा काय, तर पाण्याचं एक विजन होतं आणि ते पुण्य काम करायचं, पुण्याचं काम करायचं लाभ माझ्या प्रभागात झाला.
हम्म.
म्हणजे जलशुद्धीकरण केंद्राचं काम आणि आंध्रा धरणाचं पाणी आणतोय आपण.
मग हे सगळे जर आरोप होत आहेत, म्हणजे आरोपांकडे कसं बघताय तुम्ही?
हम्म म्हणजे कुठले आरोप?
हे जे तुम्ही बाहेरून आलाय म्हणताय, त्यांनी खरं म्हणजे तुमच्या प्रभागात झालेली कामं असतील किंवा महेशदादांनी केलेली कामं असतील, हा भोसरीचाच एक परिसर आहे, तर मग तुम्ही त्यांना काय उत्तर द्याल?
अहो, आमचं काम बोलतो का तुम्हाला सांगतो, कोणी किती बोलून द्या, आम्ही भोसरी मतदारसंघाचा विजन आपण सर्वांनी पिंपरी चिंचवड शहराने बघितलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तो न्याय कोणी देऊ नाही शकला, ते आमदार महेशदादा लांडगेने आम्हाला सगळ्यांना न्याय दिलाय.
हम्म.
आणि त्यांच्या माध्यमात आम्ही भारतीय जनता पार्टी दोन हजार सतराला सत्ता आली महापालिकेत, दोन हजार बावीस पर्यंत अनेक कामं, विकास कामं करायचा प्रयत्न आम्ही आमच्या भागात केलेला आहे.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, प्रभाग अकरा म्हणून मी काही जुना म्हणून नाही इथं, आपलं नवीन म्हणून नाही.
हम्म. हम्म.
आज आम्ही तुम्ही बघितलं असेल, मी प प्रभाग अध्यक्ष म्हणून काम केलेले.
ओके.
प प्रभाग अध्यक्ष असताना मी आपल्या घरकुल वासियांच्या इथं आज हॉस्पिटल झाले, त्याच्यामध्ये माझं पण प्रयत्न आहे चांगला.
हम्म. हम्म.
त्यानंतर कोरोनामध्ये अजिंठा नगर असेल, तिथं आपण लसीकरण केंद्राचे विविध कॅम्प आपण आपल्या माध्यमातून उभे केले.
हम्म. म्हणजे तुम्ही शहराचा विचार केला तर तुम्ही कामं केलेले.
दुसरी गोष्ट अजून दुसरी गोष्ट आपण बघितलं असेल सगळ्यात मोठं की स्मार्ट सिटीमध्ये अंतर्गत मध्ये प प्रभागाचा प्रभाग अध्यक्ष असताना दोनशे सहासष्ट कॅमेरे मंजूर करायचं काम माझ्या प्रयत्नात केलं तुम्ही.
ओके.
म्हणजे कोण आरोप करत असताना त्यांना तुम्ही मला स्पष्ट सांगणे की पहिला आपण किती कामं केले आहेत आणि आपण कुठून आले, तुम्ही लोकांना तिकट व्हायचं नावं ठेवण्यापेक्षा आपण काय करतोय आणि आपण आपली कामं काय, म्हणून मी एकच सांगितलं की आमचं काम बोलतं.
हम्म. हम्म. अ, काम बोलतोय, अगदी बरोबर आहे. अ, हा श- हे जे अ, परिसर आहे हा झोपडपट्टी मुक्त करण्याचा अ, जो निर्णय तुम्ही म्हणजे तुम्ही त्याच्यावर चर्चा केली होती, त्याबद्दल काय सांगा?
खरं तर आमदार साहेब भोसरी विधानसभेचे महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चारही जण काम करत असताना दादांचं एक विजन होतं की झोपडपट्टीमुक्त आपला भोसरी विधानसभा मतदारसंघ करायचा. त्या अंतर्गत मी खरं तर बांधकाम व्यावसायिक पण असल्यामुळं भीमशक्तीनगर सारखा एरिया खरं तर हा स्लम एरिया होता. ह्या स्लम एरियाचं एस आर ए प्रकल्पांतर्गत आपण त्याचा एस आर ए प्रोजेक्ट तिथं राबवतोय.
हम्म.
त्यामुळे लवकरच खरं तर अठराशे घरं आज आपण भीमशक्तीनगरमधील वास घर वासियांना आपण घर देतोय.
हम्म.
आणि हा एक जर हा जर प्रकल्प मला वाटतं आता मंजुरीला आहे, मंजूर झाल्यानंतर त्या भागातील लोकांना अठराशे घरांचं आपण घरं देतोय.
हम्म.
म्हणजे हा एक व्हिजनरी काम खरं तर दादांच्या मार्गदर्शनाखाली, माझ्या मार्गदर्शनाखाली होतोय. दुसरं बोलायचं झालं तर प्रभाग क्रमांक अकरामध्ये जो जो विकास झालेला आहे तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे.
हम्म.
दोन हजार सतरामध्ये पाहिलं असेल तर नागरगोजेताई असतील, एकनाथ पवार असतील यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर अटल बिहारी गार्डन तुम्ही पाहिलं असेल, शनी मंदिरचं ग्राउंड असेल, सिमेंटचे रोड असतील, म्हणजे हे हे कोणी केले? हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेले.
हम्म.
राहिला दुसरा विषय बाहेरचा मागचा जे बोलतायत यांना त्यांचे उमेदवार तरी कुठं राहतायत, ते राहतात कुठं?
हम्म.
एक प्रभाग एक मध्ये राहतो, एक दहा मध्ये राहतो. मग जर असं जर असं बोलून जर तुम्ही लोकांना दिशाभूल करत असाल तर ते कितीपर्यंत योग्य आहे?
दिशाभूल योग्य नाही, दिशाभूल करणं योग्य नाही असं निलेश नेवाळे म्हणतात. एक प्रश्न ताईसाठी. ताई, खरं म्हणजे ह्या परिसरामध्ये सुरक्षिततेचा प्रश्न मोठा होता, त्यासाठी ह्यांनी कॅमेरे बसवले हे सांगितलं बबा असताना, पण एक एक पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी मोठ्या जागेमध्ये मंजूर झालेलं आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने दादा, आदरणीय कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे यांच्याच प्रयत्नातनं जे आयुक्तालय आहे, पोलीस आयुक्तालय, ते आपल्या म्हणजे परिसरात आलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि येत्या काळामध्ये जे मंजूर झालेलं आहे ते खास दादांनी महिलांच्या सुरक्षेसाठीच ते केलेलं आहे आणि त्यासाठी जागाही आपली मध्यवर्ती ठिकाणी प्रभागाच्या घरकुलची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर येत्या काळामध्ये हे सगळे प्रश्न आम्ही आमच्या चौघाच्या माध्यमातून मार्गी लागणार आहेत. आणि विचार केला, दादांनी जसं सांगितलं, मागच्या दोन हजार सतरा ते बावीसच्या कार्यकालात दादांच्याच माध्यमातून आदरणीय आमदारांच्या जी कामं झालीत ती जो आपला पिंपरी चिंचवडचे प्रभाग आहेत त्यात आपला प्रभाग एक क्रमांकाला आहे, यात कुठंच म्हणजे ती मात्र शंका नाहीये.
हम्म. ओके.
येत्या काळात त्याच्यापेक्षा किती स्मार्ट होईल. आता नव्याने डेव्हलप झाली नेवाळी वस्ती आहे, खाली कुदळवाडी आहे, तर हा भागही नव्याने त्याच पद्धतीने आमचा चौघांचाही प्रयत्न आहे करण्याचा.
हम्म. हम्म.
तर खरं पाहिलं तर पंचवीस वर्षापूर्वीची डेव्हलपमेंट शाहूनगर वगैरे होती, ज्या लोकांचे नावं ठेवतात किंवा म्हणतायत, तर त्या फक्त पाच वर्षातच, पाच वर्षातली दोन वर्ष कोविडमध्ये गेली होती, त्या तीनच वर्षाची डेव्हलपमेंट झालेली ती एवढी आहे.
हम्म. हम्म.
तर येत्या पाच वर्षात आमच्या चौघांच्या माध्यमातून किती होईल याचा विचार बोलणाऱ्यांनी करावा.
अ, एक प्रश्न तुमच्यासाठी. लाडकी बहीण योजना जी स्कीम आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारनं राबवली आणि त्याचा फायदाही सरकारला झाला असं म्हणता येईल. पण तुम्हाला वाटतं का मतांसाठी ही स्कीम झालेली आहे?
नाही नाही, ही स्कीम मतांसाठी नाही.
हं.
अ, खरं तर अ, भारतीय जनता पक्षाने जी लाडकी बहीण योजना चालू केली, अ, त्यात माझ्या लाडक्या बहिणींनी अ, खूप अ, म्हणजे फायदा झाला की जेणेकरून अ, बऱ्याचशा महिला रोजगार निर्मितीसाठी अ, अ, बाहेर प्रयत्न करतात की अ, दोन वेळेचं अन्न अ, अ, मिळावं यासाठी प्रयत्न करतात, पण लाडकी बहीण योजनेच्या मार्फत त्यांना त्या अ, सुविधा अ, प्राप्त झाल्यात.
हां. हां.
अ, यात मला काय वावगं वाटत नाही की अ, लाडकी बहीण योजनावर टीका टिप्पणी झाली पाहिजे असं.
एक महत्त्वाचा प्रश्न दोघांसाठी, समोरचे उमेदवार काही आव्हान देऊ शकतात, कारण ते माजी नगरसेवक आहेत, त्यातील काही जण आहेत, ते तुम्हाला आव्हान देऊ शकतात असं तुम्हाला वाटतंय का?
मला तर अजिबात वाटत नाही.
हां.
गेल्या म्हणजे मला सांगायचं की गेल्या पाच वर्षात सात वर्षामध्ये समोरची लोकच लोकच प्रभागामध्ये फिरलेली नाही.
हं.
लोकांच्या काय समस्या आहे, लोकांना काय हवं आहे, लोकांसाठी काय तुम्ही केलंय हे ते सांगू शकत नाही.
हं. हं.
अशी परिस्थिती खरं तर समोरच्या पॅनेलची म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण ही कधी लोकांमध्ये फिरलेलीच नाहीत लोक.
हं.
उमेदवार गेल्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी पॅनेल तयार केला आहे. पॅ पॅनेलच्या माध्यमातून आज म्हणतात की आम्ही विकास करू विकास करू, पण एवढा गेल्या पाच वर्षात ही होते कुठे? यांनी काय कामं केलेली, यांनी प्रभागामध्ये काय कामं केलेली यांनी दाखवावं, त्यावर त्यानंतर त्यांनी बोलावं.
हं. हं.
बोलायचं फक्त समूह जर समूह आम आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जो काम करतोय त्या कार्य कार्यकर्त्याला वेगळ्या पद्धतीने लोकांना सांगायचं, दिशाभूल करायची, अशा पद्धतीनं त्यांचा त्यांचा आता हा कार्यक्रम चाललेला आहे. बाकी आव्हान म्हटलं तर मला नाही वाटत काय आमच्या पॅनलला आव्हान असेल.
क- कुंदन गायकवाडांसाठी एक प्रश्न शेवटचा. अं, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांनी या परिसरामध्ये मोठे कामं केलेले आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, ह्या शहराचं तुम्ही काही वेळ तुम्ही स्टँडिंगला सुद्धा होतात, अं, नेमकं तुम्हाला ह्या संपूर्ण परिसराचं विजन काय वाटतं, काय करायला पाहिजे?
आपण विजन बघितलं तर आपण सर्वांनी बघितलं असेल की आपले भोसरी विधानसभेचे दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो.
हम्म. हम्म.
आज विजन म्हणलं तर आपले विविध रस्ते मोठे डी पीकरण आणि नवीन डी पी आर तो मंजूर झाला आहे, तो पूर्णपणे अंमलात आल्यानंतर आमचं एकच विजन असतं, ते जागा ताब्यात घेण्यापासून तर त्याचे विकास करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
हम्म. हम्म. बोलायचं? हम्म. हम्म.
तसंच आम्ही आपल्या माझ्या जुन्या प्रभागामध्ये मी पाच डी पी रोडचे काम केले.
हम्म.
तसंच आपल्या इकडं डी पी रोड असतील, त्यानंतर गार्डनचं आरक्षण असतील.
हम्म. हम्म.
सगळ्यात मोठं प्रश्न आहे इथं आपल्या पार्किंगची सोयीची, तर पार्किंगचे प्लॉट आम्ही हँडओव्हर करून महापालिकेकडे हँडओव्हर करून ते विकसित करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपली इथली ट्रॉफिकची समस्या दूर आणि स्मार्ट सिटीमध्ये आपला प्रभाग कसा होईल स्मार्ट, तसं आम्ही प्रयत्न करणार आहे.
हम्म. हा एक शेवटचं आव्हान काय कराल मतदारांना?
मी एवढंच सांगतो, आमच्या पॅनलचे चारही उमेदवार खरं तर सक्षम आहे.
हम्म.
गेल्या दहा बारा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सगळे आमचे उमेदवार आहेत आणि असं असताना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही एक लोकांना चांगला न्याय देण्याचा आमच्यासारख्या सर्व पॅनल मधील उमेदवारांचा प्रयत्न प्रश्न प्रयत्न असणार आहे. त्यामध्ये घरकुलमध्ये ज्या ज्या समस्या आहे, पूर्णानगरमध्ये समस्या असतील, शिवतेजनगर असेल किंवा शिवाजी पार्क, फुलेनगर, कृष्णानगर, भीमशक्तीनगर, सेक्टर वीस, अप्पर लोअर, अजिंठानगर, नेवाळेमाळा आणि कुदववाडी असा हा प्रभाग सर्व मिळून प्रभाग बनलेला आहे.
हम्म. हम्म.
या सर्व प्रभागामध्ये जी जी कामे राहिलेली आहेत ती शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
हम्म. कामं पूर्ण करणार असल्याचं निलेश नेवाळे यांनी सांगितलेलं. एकंदरीत जर बघितलं तर चा-, प्रभागामधील चारही उमेदवार, अ, सक्षम असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि अनुभवी पण आहेत. त्यामुळे या प्रभागामध्ये त्यांना राष्ट्रवादीचं आव्हान नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण येणाऱ्या सोळा तारखेला निकाल काय असेल त्याकडे मात्र सर्व, सर्व जनतेचं लक्ष लागलं एवढं नक्की. Sachin Chapalgaonkar, Civic Mirror, Pimpri Chinchwad.